नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशेची तेजी. पण पंधरा सप्टेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणारे पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर पंधरा सप्टेंबरच्या नंतर देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्याचा बाजारभाव या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण पंधरा सप्टेंबर नंतर असं काय घडणार की ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात येणार पाचशेची तेजी आणि या पाचशेच्या तेजीमध्ये मग पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, चला समजून घेऊया. मित्रांनो, शेती मित्र या युट्यूब चॅनलनं आपल्याला सुरुवातीला सावधान केलं होतं की देशामध्ये कांद्याची विक्री ही वाढली होती, पण देशात कांद्याचा शिल्लक साठा जास्त नव्हता, यामुळं कांद्याची विक्री कमी होणार होती. आणि तुम्हाला सांगतो, जसं आपण म्हटलं तसं झालंय. मागच्या दोन दिवसात देशातील बाजारात कांद्याची विक्री अचानक खूप जास्त घटली मित्रांनो.
आणि पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याची विक्री प्रचंड घटणार आहे. त्याचबरोबर पंधरा सप्टेंबर नंतर लक्षात घ्या, खरीपची जी आवक दरवर्षी होती ती आवक कांद्याची यंदा मागच्या वर्षी तुलनेत चाळीस टक्क्यांना कमी आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी पंधरा सप्टेंबर नंतर प्रचंड वाढणार आहे. पंधरा सप्टेंबर नंतर देशातील बाजारात कांद्याची मागणी प्रचंड वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकार पंधरा सप्टेंबर नंतर खालच्या स्तरावरून कांद्याची खरेदी करताना दिसू शकते. जर या पाच घडामोडींचा एकत्रित अंदाज घेतला तर याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये आता मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमुळे कुठेतरी पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात पाचशेची तेजी येताना दिसणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा पंधरा सप्टेंबर नंतर दोन हजार पार जाताना दिसणार आहे. या असणाऱ्या बाजारभावावरती मग कांदा विकायचा की ठेवायचा, तर लक्षात घ्या, आपण सर्वांनी एकदाच कांदा न विकता दोन हजाराच्या वर भाव गेल्यानंतर तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार आता खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा बरं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.